नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अहिल्यानगरसह इतर जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणारी सराईत टोळी जेरबंद. दोन आरोपींकडून 8,70,000 रुपये किमतीच्या 8 मोटारसायकल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. दिनांक 26 मे 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांचे पथक राहता पोलीस स्टेशन हद्दीत जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी नामे ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम, राहणार रांजणगाव रोड, तालुका राहता याच्याकडे चोरीच्या मोटारसायकल असून तो विक्रीसाठी राहता ते पिंपळस रोड राहता येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून पथकाने राहता ते पिंपळस रोड येथे सापळा रचून संशयितांचा शोध घेऊन ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम, वय वर्ष 20, राहणार रांजणगाव रोड, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, सोनू सुधाकर पवार, वय वर्ष 24, राहणार साकुरी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर अशांना ताब्यात घेतलंय. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता ओमकार उर्फ भैया शैलेश रोहम याने ताब्यातील मोटरसायकल या सोनू सुधाकर पवार व गणेश गोरखनाथ दरेकर, राहणार पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक याच्यासह राहता व श्रीरामपूर येथून चोरी केल्याची माहिती सांगितली आहे. तसेच आरोपितांकडे त्यांनी आणखी इतर ठिकाणी मोटरसायकल चोरी केल्याबाबत विचारपूस केली असता नमूद तीन आरोपितांनी अहिल्यानगर, नाशिक, पुणे व छत्रपती संभाजीनगर येथे विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्या असून चोरी केलेल्या मोटरसायकल या खटकळी, देहेगाव, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर येथील काटवनात लावलेल्या असल्याची माहिती सांगितली आहे. पथकाने पंचासमक्ष आरोपितांच्या ताब्यातील व देहेगाव येथील काटवनातील 8,70,000 रुपये किमतीच्या एकूण 8 मोटरसायकल जप्त केल्या. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकाने केली. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, अहिल्यानगर.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर पोलीस स्टेशन येथे एका युवकाचा खून झालेला होता. सदर खुनामध्ये भैया शैलेश रोहम तसेच सोनू पवार, राहणार साकुरी, तालुका राहता, हे सदर गुन्ह्यामध्ये फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यांनी मोटरसायकल चोरीची पण कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 8 मोटरसायकली या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेल्या आहेत. या सिन्नर येथील खुनाबरोबरच या आरोपींनी राहता परिसरामध्ये एक रॉबरी आणि एक खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे पण केलेले आहेत.